मोहनलाल यांच्या मातोश्री शांतकुमारी यांचे निधन झाले. ही बातमी अत्यंत दुःखद आहे. वयाच्या नव्वदव्या वर्षी त्यांनी एर्नाकुलम येथील आपल्या निवासस्थानी अखेरचा श्वास घेतला. ही केवळ एका कुटुंबाची नाही, तर संपूर्ण समाजाची हानी आहे, कारण आईचे स्थान शब्दांत व्यक्त करता येत नाही. पथनमथिट्टा जिल्ह्यातील एलंथूर गावच्या त्या मूळ रहिवासी होत्या. पती स्वर्गीय विश्वनाथन नायर यांच्या शासकीय सेवेमुळे त्या कुटुंबासह तिरुवनंतपुरम येथे स्थायिक झाल्या. त्यांनी आपल्या आयुष्यात कुटुंब, संस्कार आणि शांततेला नेहमीच प्राधान्य दिले आणि तेच मूल्य पुढील पिढीपर्यंत पोहोचवले. केसवदेव रोडवरील हिल व्ह्यू या घरात त्यांनी दीर्घकाळ वास्तव केले. अलीकडे तब्येतीच्या कारणामुळे त्यांना एर्नाकुलम येथे आणण्यात आले होते. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यातही त्या कुटुंबाच्या सान्निध्यात होत्या, हेच त्यांचे भाग्य म्हणावे लागेल. आईच्या निधनाची बातमी मिळताच मोहनलाल तात्काळ त्यांच्या घरी पोहोचले. हा क्षण कोणत्याही मुलासाठी अत्यंत वेदनादायक असतो. आई ही फक्त नातेसंबंध नसते, तर ती आधार, शक्ती आणि निस्वार्थ प्रेमाचे प्रतीक असते. या कठीण काळात मोहनलाल आणि त्यांच्या कुटुंबियांना धैर्य लाभो, हीच प्रार्थना. शांतकुमारी यांच्या आत्म्यास सद्गती लाभो. त्यांच्या आठवणी कायम हृदयात राहतील. आपणही आपल्या भावना, श्रद्धांजली आणि प्रार्थना व्यक्त करून या दुःखात कुटुंबासोबत उभे राहूया.